लोणजे या छोट्याशा गावात राहणाऱ्या बंजारा समाजाच्या लेकीने नेत्रदीपक अशी कामगिरी केलेली आहे. राष्ट्रीय स्तरावर आयोजित केलेल्या कीक बॉक्सिंग स्पर्धेमध्ये तिनं सुवर्णपदक पटकावलं आहे. आता तिचं आंतरराष्ट्रीय स्तरावरती निवड झालेली आहे आणि आदिती असं तिचं नाव आहे. ती आज आपल्यासोबत आहेत. आदिती, सर्वप्रथम तुझं the news किडाच्या मार्फत मनपूर्वक अभिनंदन.
धन्यवाद.
काय म्हणशील, खरं तर तू नेत्रदीपिक अशी कामगिरी केलेली आहे, कशा पद्धतीने एकंदरीत आनंद वाटतो?
मला आंतरराष्ट्रीय पदावर निवड जाऊन खूप आनंद होतो आहे. माझे मार्गदर्शक अनिल मंगळकर सर आणि माझे प्रॅक्टिस घेणारे तुषार चौधरी, धीरज अगोने या दादांनी माझी प्रॅक्टिस घेतली.
खरं तर केव्हापासनं ही आवड तुझ्यामध्ये रुजली, केव्हापासनं सुरुवात केलीस?
माझ्या मामांनी मला सांगितलं होतं की ती करू शकते बुवा म्हणून. मग माझी मैत्रीण ते पण जायचे क्लासला. मग त्यांना बघून मग मला पण वाटायचं की मी पण जाऊ म्हणून. मग पप्पांना त्यांना सांगितलं, मग पप्पा बोलले सरांशी. तेव्हापासून मी क्लासला जायला लागली आणि मला खूप आवड निर्माण झाली त्याची.
खरं तर असं बघितलं गेलं की ग्रामीण भागामध्ये मुली आजही खूप मागे असतात आणि ते बॉक्सिंग म्हटलं की अनेकांना कीक बॉक्सिंग ही फारसं ज्ञात नाहीत. अशा वेळेस तू कशा पद्धतीने याला सामोरे गेलेस आणि यश कसं गवसणी खेचून आणलं?
मी खूप प्रॅक्टिस केली. माझे पप्पा त्यांनी पण मला सांगितलं मागं नाही जायचं. आम्हाला खूप जणांनी सांगितलं की मुलीला शिकवायचं नाही बुवा, हे मुलींना फक्त घर आणि चूल ते सांभाळायचं असतं, तिला शिकून काहीच फायदा नाही. पण पप्पा त्यांनी सांगितलं कोणी काही पण बोलो पण तू लक्ष द्यायचं नाही, तू तुझ्या ध्येयाकडं लक्ष दे.
ओके. आता खरं तर आंतरराष्ट्रीय स्तरावर तुझी निवड झालेली आहे, कसं वाटतं एकंदरीत? काय प्रतिक्रिया?
मला खूप आनंद होतो आहे. मी आंतरराष्ट्रीय पदावर निवड झाली म्हणून माझ्या सर्व घरच्यांना खूप हे अभिमान वाटतो आहे माझा की मी आंतरराष्ट्रीय पदावर खेळेल म्हणून.
तर ही आदिती जाधव आहेत. हिनं खरं तर घवघवीत यश संपादन केलं आहे आणि याचं श्रेय ती शिक्षकांना तर देतेच आहे, परंतु त्यांच्या यशामागे खरं तर त्यांचा मामाचा देखील तेवढाच सिंहाचा किंवा मोलाचा वाटा आहे. अशा पद्धतीने तिनं आपल्यासोबत the news किडाला भावना व्यक्त केली आहे. त्याचा मामा देखील आपल्यासोबत आहे. काय सांगाल, खरं तर याचं श्रेय तुम्हाला पण देत आहे?
नाही नाही, हे याच्यात सगळं यश हे तिचं स्वतःचं आहे. आपण फक्त मागून सपोर्ट करू शकतो, पण तिथं फाईट करायला फक्त तीच समर्थ पाहिजे तरच होतं, नाही तर होऊ शकत नाही.
खरं तर आपण बघायला गेलं की अनेक क्षेत्र आहेत की त्यामध्ये करिअर किंवा यश संपादन करू शकतात, पण तुम्ही त्यांना मार्गदर्शन करताना किक बॉक्सिंगच का म्हणजे हे मार्गदर्शन केलं?
हां, किक बॉक्सिंगला तिला पहिल्यापासून आवड होती आणि ती लहानपणापासून ते टीव्हीवर जे किक बॉक्सिंग हे ते ते प्रोग्राम बघत होते, तेव्हापासून तिला हळूहळू ते आवड निर्माण झाली आणि त्याचं त्याची आवड ते असल्यामुळं आम्ही त्या क्षेत्रात त्याला हे केलं.
खरं तर आज भाचीनं खरं तर राष्ट्रीय स्तरावरती नाव गाजवलंय, बंजारा समाजाचं मोठं नाव लौकिक मिळवून दिलंय. आता आंतरराष्ट्रीय स्तरावरती तिचं नेमणूक झालेली आहे. कशा पद्धतीने एकंदरीत भावना आहेत मामा म्हणून?
आम्हाला तर खूप आनंद होऊ लागला ते, म्हणजे आम्हाला सोडून पूर्ण नगरी त्या पंचक्रोशीत त्याला त्याचं सगळे नातेवाईकला आनंद आहे आणि सगळं बंजारा समाजाची अभिमानाची एक गोष्ट आहे की एवढं लहान वयात तिने एवढं मोठं यश संपादन केलेलं आहे.
खरं तर लहानपणापासून जी मुलं असतात त्यांना घडवण्यामध्ये आई वडीलच देखील तेवढं त्यांचा तेवढाच प्रकारचा योगदान असतो. आदितीचं आई देखील आपल्यासोबत आहे. काय सांगाल, खरं तर आज मुलीनं एक मोठं यश संपादन केलेलं, काय भावना आहे?
तशी ती खूप रॉंग आहे, त्याच्यामुळे आम्ही तिला ह्याच्यात टाकलं. खूप लोकांनी आम्हाला बोललं की अशा अशा क्षेत्रात काही टाकू नका तिला म्हणून, पण आम्ही काही लक्ष दिलं नाही. तशी ती खूप प्रयत्नशील आहे, तिने खूप प्रयत्न केला, कितीही लागलं काही झालं तरी पण ती जायची क्लासला वगैरे.
तर मनामध्ये जिद्द जर असेल तर कुठलंही यश संपादन करता येतो, अशाच प्रकारचं या ठिकाणी चित्र बघायला मिळतोय. मी पुन्हा आदितीकडे जाईल. आदिती, खरं तर स्पोर्ट म्हटलं की ठीक आहे, याच्यामध्ये तू करिअर करते, ह्या व्यतिरिक्त तुला काय व्हायचंय, काय स्वप्न आहे का उराशी?
हो, मला IAS बनायचं आहे आणि त्याच्यात पण मला करिअर करायचं आहे. आणि कीक बॉक्सिंग म्हटलं तर किक बॉक्सिंगमध्ये भारतासाठी मेडल घ्यायचं आहे.
ओके, काही सांगशील का केव्हा आणशील की म्हणजे गोल्ड मेडल?
आता इंटरनॅशनल झाली का मग ते त्याच्यानंतर एशियन गेम्स असतात. एशियन गेम्समध्ये भारतासाठीच मेडल असतो. मग आता इंटरनॅशनलला जेव्हा जिंकेल त्याच्यानंतर त्याच्यात एशियन गेम्समध्ये निवडेल.
तर या ठिकाणी आपण आदितीशी विस्तृत या ठिकाणी संवाद साधलं, चर्चा केली. तिचं असं म्हणणं आहे की माझे दोन स्वप्न आहेत, एक तर मला भारतासाठी गोल्ड मेडल जिंकून आणून द्यायचं आहे आणि दुसरा म्हणजे मला स्वतःला IAS व्हायचं आहे. IAS म्हणजे काय असतो हे माहिती आहे का?
हो, मला पप्पा ते सांगतात, अजून थोडी मोठी मोठी होईल तेव्हा मला सांगेल IASमध्ये काय काय असतं, कोणती परीक्षा द्यायला पडते, मग ते.
म्हणजे हे आई वडिलांनी सांगितले म्हणून तू IASची तयारी करते की स्वतःचं मन सांगते म्हणून करते?
नाही, स्वतःचं मन सांगतंय म्हणून. आणि मला पहिले लहानपणापासूनच स्वप्न आहे, एक तर किक बॉक्सिंगमध्ये स्पोर्ट्समध्ये करिअर करायचं, नाही तर एखादी जॉब वगैरे घ्यायची मोठ्या पदावर.
का व्हायचं आहे तुला IAS?
देशाचं जे कारभार आहे आता ते BJP वगैरे चालू आहे, त्यांच्यामध्ये शेतकऱ्यांना जास्त मत दिलेलं जात नाही आणि आमचं गाव आहे ते एकदम छोटं गाव आहे, म्हणून मला माझ्या गावासाठी काहीतरी करायचं आहे, माझ्या गावाला सुधरवायचं आहे.
खरं तर आदिती ही खरं तर चिमुकली जरी असली तरी स्वप्न खूप उराशी मोठं बाळगलेलं आहे. तिला जरी असं वाटत असेल की आजच्या घडीला तरी UPSC IAS कशाच्या माध्यमातून होता येतं हे जरी तिला माहीत नसेल, परंतु माझे मम्मी पप्पा हे मला पुढं जसं जसं मी मोठी होत जाईन तसं तसं ते मला मार्गदर्शन करतील आणि मी IAS होऊन माझ्या गावाचा कायापलट करायचं आहे, अशा प्रकारचं त्यांनी भावना the news किडाला व्यक्त केलेली आहे. The news किडासाठी मी जीवन चव्हाण, चाळीसगाव, जळगाव.